शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे, शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज दिनांक आहे 12 एप्रिल 2025. तर आज आपण कोंडी सोलापूर येथे प्लॉट व्हिजिटसाठी आलो आहोत. तर आता हा सदर जे प्लॉटचे शेतकरी आहेत, निंबाळकर साहेब आहेत, तर त्यांनी आपल्याकडून मागच्या 7-8 महिन्यापूर्वी आंब्याची रोपं खरेदी केली होती. तर ते रोपांना व्हिजिट देण्यासाठी आज आपण यांच्या प्लॉटवर आलो आहोत. सर, तुमची प्रथम ओळख करून द्या.
मी सुभाष पंढरनाथ निंबाळकर, राहणार कोंडी. मूळचा मी मुंबईचा आहे, पण कोंडी इथं माझ्या वडिलोपार्जित शेत असल्यामुळं एक कोविडच्या नंतर काय करायचा उद्योग म्हणून मी आंब्याची बाग करायची ठरवली आणि सदरची रोपं जी आहेत ते मी सुरज आवताडे यांच्या फर्ममधून घेतली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही लागवड केली, खतं वगैरे व्यवस्थित दिली आणि जवळजवळ 1.5 फुटाचा खड्डा करून आम्ही हे सर्व रोपं लावलेले आहेत. 3 ते एक आठवडाभर म्हणजे झाडं लावण्याचा सराव चालू होता.
चालू होतं. मला वाटतं तुम्ही ज्यावेळेस सुरुवातीला माझ्याकडे आला होता त्यावेळेस तुम्ही फक्त रोपांची बुकिंग केली होती आणि लागवडी सगळी माहिती घेऊन गेलता, म्हणजे कशी तयारी असेल वगैरे, ड्रीप वगैरे.
हो, बुकिंग केलं. हो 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 हो.
तर ते आपल्या ज्यावेळेस बुकिंगला आले होते, बुकिंग केलं त्यानंतर आपण त्यांना पूर्ण लागवडीची तयारी दिली, म्हणजे खड्डे किती बाय किती घ्यायचे, ड्रीप कशी करायची किंवा खतं कोणती किती आणायची, काय आणायचे,
ते करेक्ट करेक्ट. हो हो हो, संपूर्ण माहिती दिली. त्या दिलेल्या माहितीनुसारच आम्ही ते खड्डे करून खतं, पालापाचोळा जे काही सांगितलं तर त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही हे सगळं केलं. तत्पूर्वी त्याच्यानंतर आम्ही एक महिन्यानी रोपं लावून रोपं लावल्यानंतर हे सदरची रोपं जे आता ते तुम्हाला सध्याला दिसतात ती रोपं परत ह्याच्यापेक्षा मोठी होती रोपं.
लागवड केल्यानंतर. हा हा हा
तर आम्ही 1.5 फूट खाली डोळा ठेवला होता ना, डोळ्यापासून आम्ही म्हणजे सरासरी 4 फुटाचे झाडं आणलेली होते, ते आम्ही 1.5 फूट 1.5 फुट मोजमाप करूनच केले आम्ही.
हा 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 म्हणजे पहिला कट तुम्ही घेतला 1.5-2 फुटावरनं तुम्ही मोजमाप करून. हा
1.5 फुटावर करून आम्ही त्याला व्यवस्थित औषध लावून ठेवली होती आणि योग्य ते काळजी घेतल्यामुळं पालापाचोळा म्हणा हे का जे आहे हे वरच्यावर चालूच असतं. तर त्याच्यानंतर आता ही झाडं म्हणजे 8 महिन्यामध्ये एवढी झाडं मोठी झालेली आहेत.
असे झाले आहेत,
तरी पण काही झाडांना मोहळ आणि कैऱ्या पण लागलेल्या होत्या, तर ते आम्ही काढून टाकलेले.
लागल्या होत्या. ओके.
ओके.
आणि मला वाटतं तुम्हाला मी लागवडीची खतं पण दिलं असावेत.
हो, हे सगळे वापरलेले
ज्यावेळेस ते आपल्या रोपा खरेदी करण्यासाठी आले होते ज्यावेळेस जी लागणारी फक्त मोजकी खतं जे आहेत ते आपण रोपासोबत तुम्हाला दिली होती.
ते टाकले होते. हो, येस येस, त्याच्यात ते हो, येस येस.
त्यानंतर मला आळवणे पण तुम्हाला दिल्या होत्या. आणि आता सध्या या कंडिशनला सध्या अशी बाग आहे.
असे
तर एकूण किती आपल्या किती झाडाची संख्या आहे?
450 झाड आहेत. हो,
बरं, आता आज तुमच्या ज्यावेळेस बागेत मी आलो त्यावेळेस तुम्हाला काय काय गायडन्स भेटला
मला आता जे माझ्याकडून काही म्हणजे चुका झालेल्या होत्या, म्हणजे कट छाटणी करताना, कारण मी स्वतःच छाटणी केली होती, तर त्यांच्या बागेतूनच शिकून आलो होतो, पण तरी पण काय वयोमानानुसार थोडंसं विसरवळा म्हणून झालेलं असेल.
छाटणी करताना सुरुवातीच्या? हा हा
तर आता त्यांनी मला जे छाटणी परत एकदा म्हणजे कशी करायची आहे, तर मी त्यांना मार्गदर्शन म्हणून सांगितलं की त्यांनीच दोन लेबर द्यावे मला आणि त्यांचं काय असेल ते आपण रोजगार देऊया, पण त्यांच्याकडून एकदा शिकून घेतले की मग परत मला प्रॉब्लेम येणार नाही. पण एकंदर आतापर्यंत जे सहकार्य मिळालं त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं असं थोडंच.
थोडंच आहे. मग आता तुम्हाला जे काय छाटणी करून आपण 7-8-10 झाडं छाटणी केली, त्यातलं तुम्हाला एक दोन झाड तुम्ही पण छाटलं, म्हणजे छाटणी कशी केली पाहिजे हे तुम्हाला कन्सेप्ट क्लिअर झाली आहे का?
येस. येस. क्लिअर झालं.
पण आता तुम्हाला होत नाही, त्यामुळे तुम्ही काय म्हणता, आम्हाला लेबर दिलेली बरं पडते.
हो हो लेबर म्हणजे कशासाठी की मला इतर कामं असतात म्हणून त्याच्यासाठी लेबर.
बाकी कामं. कारण आता हे जे साहेब आहेत ते मुंबईवरून अपडाऊन करून शेती करत सध्या आहेत. नव्याने त्यांनी इथं सुरुवात केली आहे आणि आजपर्यंत आपलं त्यांना आता गायडन्स भेटलेला आहे, इथून पुढे पण भेटणार आहेच.
देत राहा.
तर नेहमी आपण म्हणून सांगत असतो, ज्यावेळेस लागवड करायची आहे, आता सरांना सुरुवातीला ते पहिल्यापासून मुंबई, त्यांनी सांगितलं मी मुंबईचं आहे, वडिलोपार्जित जमीन इथं आहे, मग तरी पण त्यांनी आतापर्यंत चांगला बऱ्यापैकी चांगला प्लॉट इथे डेव्हलप केलेला आहे. मग त्यासाठी त्या सुरुवातीला प्लॉटला भेट द्यायला आले, माहिती घेतली आणि त्यानंतर त्यांनी लागवड केली.
केली.
म्हणून सांगतो आपण प्रत्येक लागवड करायच्या अगोदर जिथून तुम्ही कुठून रोप आणणार आहे तिथं जावा, तिथलं बघा, माहिती घ्या आणि त्यानंतर लागवड करा.
माहिती घ्या. करेक्ट. माहिती तसंच केलं आपण.
आणि लागवडनंतर बऱ्याच ठिकाणी रोपं दिली का परत काय विषय नसतो.
येत नाही.
आज तुम्ही मला फोन केला होता का?
नाही.
आज मी या भागात आलो होतो तर मी आज स्वखर्चाने इथे येऊन त्यांना सध्या गायडन्स केलेला आहे.
येस, त्याबद्दल धन्यवाद त्यांचा.
तर असे जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर आपला शेतकरी मित्र सूरज आवताडे हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.